राज्यातील या जिल्ह्यांमध्ये होणार अवकाळी पाऊस. तर मंडळी, नक्की काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. राज्यात रविवारी थंडीचा जोर कमी झाल्याचं पाहायला मिळाले. तापमानात थोडी वाढ झाली. मुंबई, ठाणे उपनगर व नवी मुंबईत देखील थंडी कमी होती. गेल्या काही दिवसांच्या तुलनेत थंडी कमी झाल्याचं अनुभवायस मिळाले. राज्यात थंडी वाढत असताना आता पावसाचा इशारा देखील देण्यात आलाय. राज्याच्या काही जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 3 आणि 4 नोव्हेंबर रोजी देखील पावसाचा जोर वाढणार असून विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या व तामिळनाडूसह देशातील प्रामुख्यानं दक्षिण किनारपट्टी क्षेत्रावर सर्वाधिक परिणाम करणाऱ्या फेंगल व चक्रीवादळामुळे राज्यात पुढील काही दिवस पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. चक्रीवादळामुळे तयार झालेलं बाष्पयुक्त वारे सध्या थेट राज्याच्या दिशेनं येत असल्यामुळे पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालंय. राज्यात काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.